मागील दहा वर्षापासून ज्या मोदी सरकारने योजना राबवल्या आहेत, त्या योजनेच्या माध्यमातून लोक त्यांना मतदान टाकतील का?
निश्चितच, कारण की आता पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार मार्फत आता आपल्याला पी एम किसान किंवा उज्ज्वला गॅस योजना असेल किंवा इतरही पाच लाखापर्यंत जे विमा पॉलिसी आपल्याला मिळत आहेत. लहान मूल ज्यावेळी आईच्या पोटात असते त्या ते जन्मल्यापासून ते मृत्यू पावेपर्यंत ज्या योजना मोदी सरकारने दिलेल्या आहेत त्या अशा भरपूर योजना, जवळजवळ तेराशे योजना या आपल्याला केंद्र सरकारच्या माध्यमातून जनतेशी थेट जनतेच्या खात्यावरती पारदर्शीपणे कुठेही त्याला मध्ये कसलाही म्हणजे <clears throat> हे नाही, त्यामुळं या योजना थेट जनतेच्या खात्यावरती आतापर्यंत गेलेल्या आहेत.
कायम लक्षात ठेवा, मान गादीला खरं मत.
केंद्रात मोदी सरकार, संजय मंडलिक खासदार.